संतोष देशमुख हत्या प्रकरणाने महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंढे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत आहे. एका बाजूला valmik karad यांना वाचवण्यासाठी मुंढे प्रयत्नशील आहेत, तर दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे आणि सुरेश धस यांनी धनंजय मुंढे यांचा मंत्रिपद काढण्यासाठी शर्तीने प्रयत्न सुरू केले आहेत. नेमकं काय घडतंय पाहूया सविस्तर.
आणि मी सांगितलं, मी तुमच्या बरोबर भावाप्रमाणे आहे. हा जातीपातीचा विषय साहेब नाही. त्यामुळे विनंती करतोय, यापुढे वाल्मिक कराडची आपण बाजू घेऊ नये.
आपण थोडासा आपला संवाद वाढवू आणि आपण आपल्या माणसावरती अन्याय होत
भागातला तुमचा काही राग असेल तर तिकडे काढा.
जो बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस आहे, त्यांची हस्तक्षेप.
त्याला मंत्रिमंडळाचा पहिला आकला.
धनंजय मुंढे साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे.
आता कार्यक्रम कार्यक्रम करून टाका. तुमच्या जर धमक असेल तुमच्या
त्यांच्या स्किलचा उपयोग तुम्ही करून घेता आणि अचानक तुम्हाला काय काय सुचतं, फक्त धनंजय मुंढे दिसतात. मला वाटतंय या माणसांना अडकवलं जातंय.
हे दोघं कोणत्या पक्षाचे आहेत? त्यांच्या पक्षाचं नाव सांगा. हे लक्ष्मण हाके, नाव सांग पक्षाचं त्यांच्या. अरे लाज वाटली पाहिजे प्रति मोर्चा काढताना.
एक तर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणनव्वद साली मंडल आयोगाला विरोध केला होता, ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता आणि हीच भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आरक्षणाची व्याख्या सांगतात. आज आपल्यामध्ये भांडणं लावून ओबीसी मध्ये, मराठा समाजामध्ये, दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी भांडणं लावते. आज भारतीय जनता पार्टी अशोक सोनवणेला सिक्युरिटी दिली नाही, त्याचं कुटुंब घाबरलं. मी तिथं गेलो होतो. आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडची साईड घेऊ नये. वाल्मिक कराडची साईड जर घेतली तर अशोक सोनवणे जो दलित मुलाला मारलेला आहे, ज्या बहुजन संतोष देशमुख मुलाला मारलेला आहे, तिथं जातीपातीचा प्रश्नच नाही साहेब. जातीपात कोणाला कोण टार्गेट करत नाही.
आणि वाल्मिक अण्णांच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो, धनंजय मुंडेंचे वाल्मिक अण्णांबरोबर संबंध, त्याच वाल्मिक अण्णांचे फोटो शरदचंद्रजी पवारांबरोबर आहेत, त्याच वाल्मिक अण्णांचे फोटो जयंत पाटील, सुप्रिया सुळे. अरे तुमची माणसं निवडून आणायला वाल्मिकांना चालतात आणि अचानक तुम्हाला काय काय सुचतं, फक्त धनंजय मुंढे दिसतात.
मला वाटतंय या माणसांना अडकवलं जातंय, गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे या मताचा मी आहे. कुठल्याही आरोपीची बाजू घेतलेली नाही. फोटोवरून मी काल बोललेलो आहे की माझा फोटो त्यांच्याबरोबर असेल तर त्यांच्याबरोबर शरदचंद्रजी पवारांचा पण फोटो आहे, त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे आणि त्यांच्याबरोबर बजरंग बाप्पा सोनवणेंचा फोटो आहे, त्यांच्याबरोबर सुरेश धसांचा फोटो आहे आणि माझा माझाही त्यांच्याबरोबर फोटो आहे. सगळ्यांना समान न्याय लावा ना. मी कार्यकर्ता म्हणून लढणारा कार्यकर्ता आहे. मला कुठंतरी वेदना झाली म्हणून मी इथून साडेचारशे पाचशे किलोमीटरवरनं मी इथं आलोय. गुन्ह्याचं समर्थन कुठलाही माणूस करणार नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की कायदा सुव्यवस्था त्याच्यावर आपण थोडा विश्वास केला पाहिजे. विशेष करून सुरेश धसानी तर आपल्या स्वपक्षीय आपण सत्तेत आहोत, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात आणि तुमचा मुखिया महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. तुम्हाला नक्की धनंजय मुंडेंना टार्गेट करायचं आहे का देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचं आहे? हा विषय आहे ना. गृह विभाग बाय डिफॉल्ट देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जातो आणि आमचा तरी विश्वास देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आहे. मग ह्यांनी विश्वास ठेवायला काय हरकत आहे धसानी? मला वाटतंय धस धनंजय मुंडेंच्या माध्यमातून हे फडणवीसांना टार्गेट करतात की काय असं मला मला शंका येते.
अरे हाके नाही, हा बिंडोके बिंडोके. सुपारी भेटली की वाजवली. अरे बरं झालं हे अमेरिकेत नाही, त्या डोनाल्ड ट्रम्पवर अन्याय झालाय म्हणून तिथं मोर्चा काढला असता. ह्याला फक्त सुपारी पाहिजे. निघले ना कोपर्डीचे मोर्चा निघले. एकाही दलित संघटनेने पक्षाने प्रतिमोर्चा काढला नाही. एकाही दलित संघटनेने प्रतिमोर्चा काढला नाही. अन्याय अन्याय आणि तुम्ही प्रतिमोर्चा काढता.
आमदार खासदार झाल्यावर सगळ्या माणसांचे तुम्ही आमदार खासदार असता, तुम्ही जातीचे मोर्चे कसे काढता? आणि स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांच्या श्रद्धांजली सभेमध्ये राजकीय नेत्यांना टार्गेट करता, टाळ्या, शिट्ट्या, घोषणा. महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामधल्या, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या, जालना जिल्ह्यामधल्या, परभणी जिल्ह्यामधल्या, धाराशिव जिल्ह्यामधल्या, लातूर जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारं वक्तव्य होतं. आम्ही गेली दहा पंधरा दिवस सहन करत होतो. एका समाजाला टार्गेट करून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या घटना घडत होत्या, एखाद्या कार्यालयामध्ये गेलं आडनावावरनं जात काढली जाते.
हा मोर्चा म्हणे मराठ्यांचा आहे. हा मोर्चा मराठ्यांचा नाही, हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सैनिकांचा मोर्चा आहे.
हा मोर्चा जातीचा नाही, कारण संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो सोनवणे बौद्ध होता, दलित होता, त्याने विचार जातीचा केला नाही. आणि म्हणून आज संतोष देशमुखचे लेकर इथं बसले. तुम्हाला हे दोन चेहरे राजकारणी दिसतात का हो? हे दोघं कोणत्या पक्षाचे आहेत? त्यांच्या पक्षाचं नाव सांगा. हे लक्ष्मण हाके, नाव सांग पक्षाचं त्यांच्या. अरे लाज वाटली पाहिजे प्रति मोर्चा काढताना.
मला वाटतं हे जे आरोप करतायत ना, मला वाटतं यांनाच एकदा सी I डीनं पोलिसांनी बोलवून यांची चौकशी, यांच्याकडे जर एवढी इन्फॉर्मेशन असेल तर ती अधिकृतरित्या रेकॉर्डवर घ्यायला काय हरकत आहे? घेतलं पाहिजे. लोकप्रतिनिधींना किंवा जरांगे साहेबांकडे काय इनपुट्स असतील का यांची चौकशी होत नाही? यांची पण चौकशी घेतली केली पाहिजे. हे खरं तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्ही मोर्चे काढणार असाल आणि काय झालंय दुर्दैवानं की संतोष देशमुखांच्या हत्येचं गांभीर्य एका बाजूला राहिलंय आणि त्याला जातीय वळण, सामाजिक वळण लागलंय आणि त्यामधून सामाजिक स्वास्थ्य बिघडलंय.
कोण? अरे कुणाला उल्लू बनवता सुपारी बाजांनो? महिन्याभरानंतर तुम्हाला श्रद्धांजली आठवली का? तीस दिवसानंतर तुम्हाला श्रद्धांजली आठवली का? तीस दिवस तुम्ही कुठं होते? किती रुपयाची तुमची डील झाली आणि मग तुम्ही मैदानात आले? याचं उत्तर द्या. अरे निरागस लेकरांसंबंधी तुम्ही राजकारण करताय. मानवता मेली का या महाराष्ट्रातून? अरे फुले शाहू बाबासाहेब शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र एवढा निर्दयी कसा झालाय? हे राजकारणी कुटुंब आहे का?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी, आमच्या अठरा पगड जातीच्या लोकांनी, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांनी आम्ही तुमच्याकडे बघून महायुतीला मतदान दिलंय, तुम्हाला सत्तेमध्ये बसवलंय, पण तुमच्याच पक्षाचा आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या आडून या गृह विभागावर प्रश्न उपस्थित करतोय आणि त्या गृह विभागाचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत.
मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक बनून लक्ष्मण हाके काम करतात. ज्या वाल्मिक कराडने आपल्या समाजाच्या सोनवणेचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतायत, वाल्मिक कराडचं समर्थन करतायत आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतायत. जो बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस आहे त्यांचे हस्तक आहेत, त्यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या मागे पाठिंबा देणार, ही भूमिका मांडणार, हे सरासर अन्याय आहे.
नामदेव ढसाळांच्या सहवासात विद्यार्थी दशेत मला सहवास भेटला, खूप नाही, पण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे पहिल्यांदा.
माझी सगळी माहिती तुम्हाला त्या सोशल मीडियात भेटेल, तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीत भेटेल. मी बीजेपीचा कुठेही कार्यकर्ता समर्थक म्हणून इथं आलो नाही.